रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री लेखिका सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनःपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे डोळे हे जुलमी गडे. कवी आहेत राजकवी भा. रा. तांबे. मूळ कविता अर्थातच भावगीत आपण पाहूयात. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, जादूगरी त्यात पुरी येथ उभे राहू नका, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, घालू कशी कशी दामी होत किती सांगू चुका, घालू कशी कशी दामी होत किती सांगू चुका, बोचे सुई फिर फिरुनी बोचे सुई फिर फिरुनी वेळ सख्या जाय फुका, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, खळखळ किती होय मनी खळखळ किती होय मनी हसतील मज सर्वजणी, खळखळ किती होय मनी हसतील मज सर्वजणी, येतील त्या संधी बघुनी आग उगा लावू नका, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, डोळे हे जुलमी गडे. अठराशे एक्क्याण्णव साली लिहिलेले हे गीत राग मिश्र बारू बिहाग, राग मिश्र मारू बिहाग, स्वरसाज आशा भोसलेंचा. राजकवी भा. रा. तांबे यांची ही अठराशे एक्क्याण्णव सालातील म्हणजे एकशे एकोणतीस वर्षापूर्वीची कविता. या भावगीताचा जन संगीत वसंत प्रभू यांचं आहे. म्हणजे जवळपास पन्नास पंचावन्न वर्षांनी या कवितेचं गाणं बनून आशाताईंच्या स्वरात मराठी रसिकांसमोर आलं. त्यानंतर काही वर्षांनी जी एन जोशी यांनी स्वतः संगीत देऊन ते गायलं देखील. जी एन जोशी हे मराठीतले भावगीत गायक होते. राना राना रानात गेली बाई शीळ, डाव मांडून मांडून मोडू नको, ही त्यांची भावगीतं मराठी रसिकात प्रिय आहेत.
मिश्र मारू विहाग रागातील हे गीत आशाताईंच्या आवाजात ऐकताना साठ सत्तर वर्षापूर्वीची नवतरुणी डोळ्यासमोर उभी राहते. भास्कर रामचंद्र तांबे, जन्म ऑक्टोबर सत्तावीस अठराशे त्र्याहत्तर सालचा आणि मृत्यू डिसेंबर सात एकोणीसशे एक्केचाळीस सालचा. अर्वाचीन मराठी कवींमधील एक मान्यताप्राप्त कवी म्हणून भा. रा. तांबेंना ओळखले जाते. ते ग्वाल्हेर संस्थानचे राजकवी होते. तसेच वैदिक परंपरेचे शास्त्रशुद्ध शिक्षण आणि संस्कार घेऊन तांबे यांनी मराठी कवितेत विशुद्ध आनंदाचा आनंदाची मळवाट रुंद केली. राजकवी भास्कर रामचंद्र तांबे यांची समग्र कविता या ग्रंथात त्यांची कविता एकोणीसशे पस्तीसमध्ये प्रकाशित झाली. मध्य प्रदेशातील मुगावली या गावी त्यांचा जन्म झाला. झाशीला त्यांचे प्राथमिक शिक्षण झाले. त्यांचं मूळ गाव कोकणातलं, म्हणजे भा. रा. तांबे मूळचे कोकणातले होते. बघा, सगळी भावगीतकार बहुतेक करून कोकणात जन्माला आलेली, निसर्गाच्या सानिध्यात. भा. रा. तांबेंना आधुनिक मराठीतील गीतकाव्याचे प्रवर्तक मानण्यात येते. आजोळ गाव देवास होते. त्यांचे आजोळगाव देवास हे होते. देवासला भा. रा. तांबे यांच्या कवितेची जन्मभूमी असल्याचाही मान आहे. म्हणजे त्यांना बहुतेक कविता देवासला सुचलेल्या आहेत. त्यांच्या अनेक कविता, भावगीते प्रसिद्ध झाली, नव्हे अजरामर झाली. त्यातीलच कळा ज्या लागल्या जीवा, घनत मी शुक्र बघ राज्य करी, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, तिन्ही सांजा सखे मिळाल्या, मधुमागशी माझ्या सख्यापरी, ते ते दूध तुझ्या त्या घटातले, नववधू प्रिया मी बावरते, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, अशी कितीतरी सुस्वर गाणी विसरू म्हणता विसरेना या स्वरूपाची गीतप्रधान आशयसंपन्न जन्म मृत्यू प्रेम वार्धक्याशी संबंधित कवितांची गीतांची गोडी मोहिनी शतकोत्तर तसूभरही कमी झालेली नाही. अभिजात संगीतकारांनी स्वर्गीय आवाजाचं देणं लाभलेल्या गायक गायिकांनी या रचना स्वरबद्ध करून त्यांना सदाबहार भावगीतांचे स्थान मिळवून दिले. हा मराठी माणसाचा अमूल्य सांस्कृतिक ठेवा अजूनही घरोघरी आवडीने जपला जातो, यातच भा. रा. तांबे यांचे यश आहे. राजकवी भा. रा. तांबे यांच्या नववधू या कवितेत नववधू वृत्ताची उत्पत्ती झाली असे मानतात. भा. रा. तांबे यांची कविता गीतं मधुर चाल, म मंजूळ संगीत, सुरेल स्वरसाज, गीताचे आशयघन शब्द, त्याचा भावार्थ व त्यातील जीवनाशी निगडीत प्रसंग यामुळे ती अक्षय ठरून मनात घर करतात. भा. रा. तांबे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून उतरलेल्या कविता त्यातील प्रासादिकता, सहजता, गेयता व लढीवाळ खट्याळ भाव यामुळे गीतांच्या स्वरूपात अजरामर ठरल्या. भा. रा. तांबे यांच्या डोळे हे जुलमी गडे या कवितेत डोळे या अवयवाचे सौंदर्य, भावना आणि त्यातून व्यक्त होणाऱ्या विविध गोष्टींवर लक्ष केंद्रित केले आहे. ही कविता डोळ्याच्या माध्यमातून प्रेम, दुःख व वेदना आणि जीवन यासारख्या भावना व्यक्त करते. डोळे हे आत्म्याला व्यक्त करण्याची भाषा आहेत. डोळे हे जुलमी गडे कवितेत डोळ्यांना जुलमी गडे असे म्हटले आहे, कारण ते प्रेम आणि भावना व्यक्त करतात. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, जादूगरी त्यात पुरी येथ उभे राहू नका. रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजविणारे तांबे यांचे हे नितांत सुंदर सुमधुर भावगीत. शंभर वर्षापूर्वीच्या कवीच्या काळातील सामाजिक परिस्थिती आजच्यापेक्षा खूपच वेगळी होती. विवाहाच्या वेळी मुलीची वय खूप लहान असत. प्रेम भावनेचा अंकुर नुकतेच उमलू लागत. नवविवाहितांना एकमेकांशी घरातील मोठ्यांसमोर बोलण्याचा, पाहण्याचा, संवाद साधण्याचा धारिष्ट्य नव्हते. त्यामुळे केवळ चोरून दृष्टीभेट, नजरानजरीचे शुद्ध अप्रूप व सुप्ताकर्षण वाटत असे. डोळे हे जुलमी गडे असे म्हणणारी तरुणी नवविवा नवविवाहिता आहे. तारुण्यसुलभ प्रेमाच्या भावना तिच्या मनात उमलत असतानाच मर्यादा, रीतिरिवाज यामुळे ती व्यक्त करू शकत नाही. कपड्यांवर कशिदा विणकाम करत असताना आपला सखा आपल्याकडे प्रेममय नजरेने, दृष्टीने डोळे रोखून पाहत आहे हे तिच्या लक्षात येताच ती संकोचते, बावरते. एकीकडे त्याचे पाहणे तिला आवडत असतानाच ती मर्यादेचे भान ठेवून लटका राग दाखवत त्याला माझ्याकडे पाहू नका असे सांगते. घालू कशी कशिदा मी, मी कसा कशिदा घालू? तुम्ही जर माझ्याकडे पाहत राहिलात तर मी कशिदा घालू शकणार नाही, मी हे विणकाम करू शकणार नाही. होती किती सांगू चुका, माझ्या चुका होत आहेत हे कशिदा काम करताना. बोचे सुई फिरफिरुनी, मला ही सुई पुन्हा पुन्हा टोचत आहे. वेळ सख्या जाई फुका, माझा वेळ फुकट जात आहे आणि तुम्ही इथे थांबू नका. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. हा कशिदा काढताना तुमचे माझ्याकडे पाहण्यामुळे माझे लक्ष विचलित होत आहे व सुई वारंवार मला टोचत आहे, तेव्हा उगाच वेळ वाया घालवून घालवू नका म्हणून तुम्ही येथे उभे राहू नका व माझ्याकडे पाहू नका अशी ती लटक्या रागाने सांगते. एकाच वेळी तिच्या मनात सख्याविषयी प्रीती आहे, कामावरील श्रद्धा देखील आहे, भक्ती आहे व मर्यादाभंगाची भीती देखील आहे, असे भावनाट्य सुरू आहे. खळखळ किती होय मनी, खळखळ किती होय मनी, हसतील मज सर्वजणी, येतील त्या संधी बघुनी, आग उगा लावू नका, डोळे हे जुलमी गडे, रोखुनी मज पाहू नका. असा आपल्या सख्याला ती शेवटी मैत्रिणींचा धाक घालते. किती साधे सोपे नित्याचे शब्द वापरून कवीने परंपरा जपणाऱ्या विनयशील विवाहित तरुणीचे सांसारिक चित्र रंगवले आहे. पहा, त्या काळातील नवतरुणीचे हे गीत आजच्या मराठी तरुणीच्या व्यक्तिमत्वाशी जरी जुळत नसले तरी ऐकल्यावर त्या भावनांशी समरसल्याची भावना होतेच की. हे गाणं ऐकताना डोळ्यासमोर येते ती लाकडी रिंगवर उशीचा अभ्रा ताणून त्यावर फुलं, पक्षी अशी काहीतरी चित्र कशिद्यातून विणत असलेली तरुणी आणि विणकाम करताना तिच्याकडे रोखून एकटक पाहणारा तिचा सखा साजण दिसतो. त्याच्यावर नजर खिळून राहते, पण ती त्यालाच रोखून मज पाहू नका असे लाडीकपणे म्हणते. त्या काळातील स्त्रियांचा नकार म्हणजे होकार असे खरं तर तिला त्याचे तिच्याकडे पाहणे आवडत असते. ती डोळे हे जुलमी गडे म्हणताना लज्जा, प्रेम, संकोच, ओढ किती किती भावना या ओळीतून रसिकांपर्यंत पोहोचतात पहा. हे गाणं ऐकताना इतकं गोड वाटतं कारण ते आपल्या मनात त्याचं चित्र उभं करतं आणि आपल्याही गतस्मृती चाळवतं. भा. रा. तांब्यांनी बालगीतं, नाट्यगीतं, भावगीतं, प्रेमकविता, विधवाविषयक गीतं, मृत्यूगीतं इत्यादी काव्यप्रकार लिहिले. कविते त्यांच्या कवितेची वैशिष्ट्य आपण पाहूयात. त्यांची कविता म्हणजे सहज सुंदर चाल. त्यांच्या कवितेस संतुष्ट कविता असे संबोधता येईल. सगळ्या दृष्टीने संतुष्ट असलेली भा. रा. तांबेंची कविता. त्यांनी आपल्या कवितांमधून जीवनाचे निर्दोष व आनंदी वर्णन केले. भावमधुरता व गेयता हे त्यांच्या कवितेचे ठळक वैशिष्ट्य. अशी एकही कविता भा. रा. तांबेंची नसेल जी गाता येत नाही आणि जिच्यामध्ये भावमधुरता नाही. आपल्या काव्यात त्यांनी रंगरेषांचा योग्य वापर आणि नाद, अर्थ यांचा सुरेख संगम साधलेला आढळतो. भा. रा. तांबे हे मराठी काव्यसृष्टीमध्ये फुललेले व रसिकतेच रसिकतेला आपल्या हजारो नवकल्पनांच्या पाकळ्यांनी भुरळ घालणारे विलोभनीय व सप्तरंगी कमळ होते असे म्हणावे लागेल. मराठी कवितेचा भावोत्कटतेचा वेगळा आयाम प्राप्त करून देणाऱ्या या विलक्षण प्रतिभावंत कवीचे नाव मराठी साहित्यात सदैव सुवर्ण अक्षरांनी कोरलेले राहील यात शंकाच नाही. अजूनही आजही सगळेजण त्यांच्या कविता अगदी आनंदाने ऐकतात.
भावगीताच्या रूपाने. प्राचीन मराठी साहित्य आणि साहित्यिक म्हणजे खरंच एक मधुघट आहेत, जो कधीही संपत नाही, पण त्यातील मधुप्राशन आपण आवर्जून केले पाहिजे, त्यांना पुन्हा पुन्हा आठवले पाहिजे व आपल्या अंतरात साठवले पाहिजे, तरच आपले साहित्य अधिक समृद्ध होईल. यासाठीच हे रसग्रहण आणि राजकवी भा. रा. तांबेंना आदरयुक्त वंदन. माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते यूट्यूबवर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.